नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, आषाढ पौर्णिमा आणि त्यासाठी विशेष एक पदार्थ घेऊन मी तुमच्यासाठी आलेली आहे. आणि हा पदार्थ एकदम झण झटकन होणार आहे आणि खूप कमी साहित्यात होणार आहे आणि एकदम मस्त. आता हा गोडाचाच पदार्थ आहे. नरसोबावाडीची जी बासुंदी असते ना ती अतिशय प्रसिद्ध आहे आणि तीच प्रसिद्ध असणारी बासुंदी आज मी घरी अगदी दोनच साहित्यात होणारी, म्हणजे महत्त्वाचे दोनच साहित्य आणि कमी वेळात आणि मुख्य म्हणजे खूप भांडी नाही, खूप पसारा नाही किंवा आपल्याला खूप त्रास नाही किंवा असंही नको की भांडं लागतंय का, काय होतंय का, असं ते इन्स्टापॉटमध्ये आपण इन्स्टंट ही बासुंदी करणार आहोत. तर याच्यासाठी मी काय केलेलं आहे, हे इन्स्टापॉटमध्ये एकदम व्यवस्थित होतं, त्याच्यासाठी खूप बघावं नाही लागत की जाडबुडाचं भांडं आहे किंवा काय कसं. तर याच्यामध्ये मी हे साधारण पाचशे एम एल आधी दूध घातलेलं आहे. इथे ए टू जे मिल्क मिळतं ते मी वापरलेलं आहे. तुम्ही फुल फॅट म्हशीचं दूध वापरू शकता किंवा गाईचं, जे तुमच्याकडे असेल तसं. तर मी दोन भांडी म्हणजे पाचशे पाचशे एम एल साधारण एक लिटर दूध मी इथे घेतलेलं आहे. आणि याचं असं हे झाकण लावून द्यायचं, बंद करायचं. आणि याच्यामध्ये खूप सारे मोड आहेत वेगवेगळ्या पद्धतीचं तुम्हाला अन्न बनवण्यासाठी. तर याच्यामध्ये पोरेज अर्थात ज्याच्यामध्ये खीर ज्याला म्हणता येईल त्या मोड मोडवर मी हे लावणार आहे. तर साधारण तीस मिनिटांसाठी मी हे इथे लावणार आहे. याला आपण जसं कुकर लावतो तसं लावून ठेवून द्यायचं आहे. याच्याकडे बघायची काही गरज नाही, ते आपोआप व्यवस्थित आपला आपला वेळ घेतं. बघा याच्यावर टाईम लिहून येतो व्यवस्थित आणि वेळ जसं जसं संपत येईल तसं आपोआप ते बंद होतं आणि लो याच्यावर ते चालू राहतं. तर याच्यात बघायची काही गरज नाही, याच्यात बिनधास्त डोळे बंद करून ते ठेवून द्यायचं आहे आपल्याला. इकडे आणि एक महत्त्वाचं काय करायचं, तर मी नरसोबावाडीची बासुंदी म्हटलं आहे त्यामुळे मी दुधात साखर घातलेली नाही आहे. तर आपण एका वेगळ्या पॅनमध्ये ही थोडी साखर घेतलेली आहे. ही साधारण मी पाऊण वाटी इतकीच, पाऊण कप इतकीच साखर घेतलेली आहे. तर तुम्ही तुम्हाला कसं गोडी हवी आहे त्या प्रमाणात साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण नरसोबावाडीला साधारण या पद्धतीने कॅरमलाइज करून साखर ती दुधात घातली जाते आणि त्यामुळे जो एकदम मस्त गडद असा छान रंग येतो त्या बासुंदीला, तो या पद्धतीने येतो. खूप सोपी पद्धत आहे. तर आपल्याला फक्त दूध आणि साखर हे दोनच महत्त्वाचे घटक यासाठी लागणार आहेत आणि अतिशय कमी वेळात म्हणजे आपल्याला बाकीची सगळी कामं करता करता हे सगळं करता येऊ शकतं. अशी ही इन्स्टंट होणारी, इन्स्टापॉटमध्ये होणारी मस्त नरसोबावाडीची प्रसिद्ध असणारी बासुंदी अगदी अप्रतिम होते चवीला. आणि म्हणून आज मी ही खास गुरुपौर्णिमेनिमित्त हा पदार्थ केलेला आहे. तर हे बघा, थोड्या वेळाने ना ही साखर अशी थोडा रंग बदलून घेते, थोडंसं असं पसरूनच हिला घालायचं तुम्हाला आता असं वाटत असेल की गुठळ्या झालेल्या आहेत, आता कसं होणार, पण काही काळजी करण्याचं काम नाही आहे. आपण थोडंसं हिला किंचित मेल्ट होऊ देऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. पाक करायसाठी पाणी घालतो तसं पाणी घालायचं नाही आहे. इकडे बघा, हे पूर्ण आपले तीस मिनटं होऊन गेलेले आहेत आणि हे लोवर असं आपोआप चाललं गेलेलं आहे, आपल्याला काहीच करायला लागत नाही. आता ही अशी जरी खडे झालेली असली तरी आपण याच्यामध्ये ना थोडं पाणी घालणार आहे, आपोआप ती छान विरघळते साखर त्यामध्ये. तर हे साधारण मी अर्धा कप इतकं पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं करत मी याच्यात घालणार आहे. एकदम पूर्ण आपल्याला असं घालून द्यायचं नाही आहे, लगेचच थोडं थोडं करत याच्यात घालायचं आहे. तर हे अर्धा कप पाणी मी पूर्ण याच्यात वापरलेलं आहे आणि छान आता जे तुम्हाला वाटतंय की खडे झालेले आहेत ते कॅरमलाइज साखर आपल्याला छान याच्यात वितळून घ्यायची आहे. तुम्हाला लक्षात येतच असेल की साखरेचा रंग किती मस्त असा बदलत चाललेला आहे आणि ती छान कॅरमलाइज होते आहे. तर आपल्याला याच्यातले हे खडे विरघळवून घ्यायचे आहे या पाण्यामध्ये मस्तपैकी, म्हणजे साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. तर नुसत्या साखरेने काय होतं की तो पाक झाल्यासारखा होतो आणि घट्ट होऊन जातो. तर त्याच्यामुळे काय करणार आहे की मी थोडंसं पाणी जरी घातलेलं आहे तर याच्यामध्ये आपण थोडंसं दूध पण घालणार आहे, अगदी थोडं, म्हणजे पावच कप इतकं आपण याच्यामध्ये दूध घालणार आहे, जास्त नाही, अगदी थोडंसं, म्हणजे पाव वाटी वगैरेच तुम्ही घातलं तरीही चालणार आहे. त्याच्यामुळे काय होतं की एकदम पाक तयार होत नाही, एकदम घट्ट किंवा कडक असं ते होत नाही, एकदम व्यवस्थित छान त्याला छान त्याचं कॅरमलायझेशन जे होतं ते एकदम मस्त होतं, व्यवस्थित होतं. बघा तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने लक्षात येत असेल. आणि ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला ना ते कंटिन्युअस थोडंसं हलवत राहायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे आणि लो गॅसवरच ठेवायचं आहे, एकदम हाय करून द्यायचा नाही आहे. सुरुवातीला हाय ठेवला तुम्ही गॅसची आच तरी चालणार आहे, पण नंतर एकदम लो करून द्यायची आहे. जेव्हा साखर असते तेव्हा ती थोडीशी सुरुवातीला हाय ठेवलं गॅस तरी चालेल, नंतर लोअर करा. आणि असं छान ढवळत हळूहळू आपल्याला करायचं आहे. अर्धा कप आपण याच्यात पाणी घातलं एक कप साखरेला, एक कप नाही पाऊण कप साखरेला, आणि अर्धा कप पाणी घातलं आहे आणि थोडंसं पाववाटी वगैरे किंवा पाव कप आपण याच्यामध्ये दूध घातलेलं. आणि बघा आता किती मस्त घस घट्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि रंग पूर्णपणे बदलून गेलेला आहे, एकदम चॉकलेटी रंग आलेला आहे. साखर पूर्णपणे व्यवस्थित विरघळवून द्यायची आहे आणि आपलं जोपर्यंत ते इन्स्टापॉटमध्ये होत राहतं दूध तोपर्यंत आपलं हे सगळं साखरेचं पण करून होतं, त्याच्यामुळे काळजी करायचं काही काम नाही आहे. आणि जर तुमच्याकडे असं इन्स्टापॉट नसेलच तर तुम्ही प पातेल्यामध्ये तर ते करू शकता आरामातच. आणि असेच दूध व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे, त्याच्याकडे पण लक्ष ठेवायचं आहे. लो गॅसवरच दूध एका पातेल्यामध्ये छान जाडबुडाच्या पातेल्यात घ्या आणि ते हळूहळू त्याला उकळत ठेवा छानपैकी, जोपर्यंत इकडे साखर वगैरे अशी छान घट्ट झाली पाहिजे. हे बघा तुम्हाला लक्षात येईल आणि पूर्ण त्याला मस्त सोनेरी रंग आला पाहिजे. आता हे बघा आपलं पूर्ण अर्धा अर्धा तास झालेला आहे आणि दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, खूप नाही पण आटलेलं आहे जरा.
त्याच्यामध्ये आपण ही जी कॅरमलाइज करून घेतलेली साखर आहे, थोडंसं दूध आणि पाणी घालून ती याच्यामध्ये आपण घालून घ्यायची आहे. ही घातल्याबरोबर लगेच दुधाचा रंग अजून बदलतो. सुरुवातीला जे अगदी पांढरं शुभ्र होतं त्याच्यात अर्धा तासानंतर जरा बदल झालेला असतो रंगामध्ये आणि आता ही साखर टाकल्यानंतर तर एकदमच वेगळा रंग येतो, छान मस्त एकदम घट्ट झाल्यासारखं वाटतं दूध आणि मस्त रंग येतो एकदम. तर बघा, आणि आता याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर हे दोनच महत्त्वाचे घटक आहेत, याच्यात बाकीचं आपल्याला आपल्याला आवडीप्रमाणे घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये घातलेली आहे चारोळी, ती अगदी अंदाजे घाला, तुम्हाला जशी आवडते कमी जास्त. ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ते असलं काही प्रकरण घालणार नाही, कारण बासुंदीत ते मला आवडत नाही. ती खिरीसारखं आपल्याला करायचं नाही आहे. तर बासुंदीमध्ये फक्त चारोळी घालणार आहे मी आणि थोडंसं केशर घालणार आहे आणि त्याच्यानंतर थोडी वेलची पूड घालायची आपल्याला स्वादापुरती. तर हे सगळ्या गोष्टी तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, कमी जास्त कसंही करू शकता किंवा वेगळं पण काही घालायचं असेल तर तसं पण तुम्ही करू शकता. ते साधारण एक ते सव्वा चमचा इतकी मी थोडीशी वेलची पूड घातली. तुम्हाला जायफळ पूड पण आवडत असेल तर ती पण तुम्ही याच्यात ॲड करू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर हे आटलेलं आहे पण अजून आपल्याला जरा आटवायचं आहे. तर आता मी याचं जे झाकण आहे ते अर्धा तास आधी बंद ठेवलं होतं, ते आता मी बंद करणार नाही आहे, म्हणजे वेसलवर मी त्याला लावलेलं नव्हतं. आता मी त्याला ओपन करूनच थोडा वेळ आपण परत उकळवू देणार आहे छानपैकी. तर आता मी परत त्याला साधारण वीस मिनटं पॉरेजच्या मोडवरच वीस मिनटं मी पण पुन्हा त्याला थोडं उकळू देणार आहे. म्हणजे मला जी कन्सिस्टन्सी, जेवढा घट्टपणा बासुंदीचा हवा आहे तेवढ्या मिनटं आपल्याला त्याच्यात वाढवायचे किंवा कमी जास्त करायचे आहे. तुम्ही अजून दहा मिनटं जरी वाढवले, म्हणजे तीस मिनटं आधीच आहे आणि आता दहा मिनटं, तरीही ती खूप छान होणार आहे. हे बघा, मस्त उकळी फुटलेली आहे आणि थोड्या थोड्या वेळाने त्याच्यावर मस्त साय येते. ती अलगद त्याच्यात त्याच्यात मिक्स करत मस्तपैकी ढवळायचं आहे. ढवळलं नाही तरी चालणार आहे, तेवढ्या मिनटामध्ये ते व्यवस्थित होणार आहे. आपल्याला फक्त किती कन्सिस्टन्सी पाहिजे एवढंच फक्त त्याच्यात लक्षात ठेवायचं आहे, बाकी त्याच्याकडे नाही बघितलं तरी चालणार आहे. ते वेळ बरोबर आपण जी सेट केलेली आहे तेवढ्या वेळात ते एकदम व्यवस्थित कन्सिस्टन्सीला होतं, जसं आपल्याला हवं आहे तसं. किंवा तुम्हाला वाटतंय घट्ट होतं आहे तर तुम्ही वेळ कमी करा, तुम्हाला वाटतंय की अजून घट्ट हवं आहे तर वेळ वाढवा, इतकाच त्याच्यात हे आहे. मस्त एकदम बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि आपली नरसोबावाडीची जी प्रसिद्ध अशी घट्ट आणि खूप मस्त मधुर अशी जी बासुंदी असते त्याचा आस्वाद एकदम सेम टू सेम येतो आणि एकदम तशी झालेली आहे ही बासुंदी, जी अगदी फक्त दुधाची साय अशी खरवडून खरवडून छान ढवळत मस्त बासुंदी केली जाते, साखर साखर कॅरमलाइज करून ती ही बासुंदी एकदम मस्त झालेली आहे, परफेक्ट. तुम्ही जर त्या बासुंदीचा आस्वाद घेतला असेल आणि अशी करून बघितली तर तुम्हाला नक्की जाणवेल की तीच सेम बासुंदी आहे. बघा किती घट्ट आणि मस्त झाली आहे कन्सिस्टन्सी. यानंतर ते वीस मिनटं झाल्यानंतर मी काढून घेतलेलं आहे.
तुम्हाला तुमच्या इन्स्टापॉटचं किती हे आहे त्या प्रमाण किंवा मोठं जास्त त्याप्रमाणे पण तुम्ही वेळ ॲडजस्ट करू शकता, ते बघूनही तुम्ही करू शकता, त्याच्यात काही हे नाही. आणि आपण हे मस्त आता सर्व करूया, नैवेद्य दाखवायचा याचा आपल्याला. तर अशा प्रकारे ही गुरुपौर्णिमेला केलेला हा प्रसाद तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा आणि अशी इन्स्टापॉटमधल्या रेसिपीज अजून बघायच्या असेल तर तेही मला कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजूनही केले नसेल तर ते नक्की करा. पुढच्या भागात अशाच मस्त रेसिपीसह भेटूया. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.